कॉंग्रेसचा आणखी एक मोठा नेता शिव शिवसेना शिंदे गटात जाण्याच्या तयारीत, काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर आता उमेदवारीवरून अनेक मतदारसंघात नाराजी नाट्य दिसून येत आहे. अशातच अनेक नेते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षात पक्षांतर करत आहेत. congress, शिवसेना ठाकरे गट, sharad pawar गट यांच्या पक्षातून अनेक नेते भाजपमध्ये जाताना दिसत आहेत. अशातच नागपूरमधील उमरेडचे उमरेडचे कॉंग्रेसचे आमदार राजू पारवे आज शिवसेना शिंदे गटात किंवा भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. राजू पारवे शिवसेनेतून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. रामटेकची जागा शिवसेनेकडे जाणार असल्याचं बोललं जात आहे. राजकीय वर्तुळात अनेक तर तर्कवितर्क लावले जात असताना राजू पारवे आज शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. पारवे धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. रामटेक हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. सध्या या ठिकाणी शिवसेनेचे कृपाल तुमाने खासदार आहेत. महायुतीच्या वाट जागावाटपात भाजपला ही जागा हवी आहे. मात्र याबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. दरम्यान राजू पारवे कोणत्या पक्षात जाणार हे पाहणं.